आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. संगमवाडी ते विश्रांतवाडी या नो ॲक्सेस रस्त्यावरील सीमाभिंत तोडून व्यापारी गाळे काढण्यात आले आहेत. त्यामुळे भविष्यात या रस्त्यावरील अपघातांचं प्रमाण वाढणार आहे. याबाबत बांधकाम विभाग आणि रस्ते विभागानं एकमेकांकडे बोट दाखवलं आहे. पुणे शहरात दोन हजार नऊमध्ये राष्ट्रकुल स्पर्धेच्या दरम्यान संगमवाडी ते विश्रांतवाडी व्हाया वॉटमिक्स प्लांट हा नो ॲक्सेस रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र कारागृह प्रशासन आणि भारतीय सर्वेक्षण विभाग यांनी या रस्त्यासाठी जागा दिली नव्हती. त्यामुळे हा रस्ता अर्धवट होता. तब्बल दहा वर्षानंतर कारागृह प्रशासनानं या रस्त्यासाठी जागा दिली. त्यानंतर अग्रेसन हायस्कूलनं रस्त्यासाठी जागा दिल्यानं हा रस्ता पूर्णपणे क्षमतेनं सुरू झाला. तत्पूर्वी या रस्त्यावर अनधिकृतपणे संगमवाडी खाजगी बसथांबे सुरू झाले. त्यानंतर या रस्त्यावर शादतवाला बाबा दर्गा चौकात अर्थात बिंदू माधव ठाकरे चौकात ग्लोबल स्क्वेअर या व्यापारी संकुलानं नो ॲक्सेस रस्त्यावर प्रवेशद्वार उघडलं. डेक्कन कॉलेजच्या आवारात असलेल्या मेट्रोसाठी सिमेंट कॉन्क्रीटचं आर्च तयार करणाऱ्या टाटा कंपनीने भिंत तोडली. त्यामुळे जड वाहनांची या रस्त्यावर वर्दळ वाढली. हळूहळू पंचशील नगर, मोझे नगर, माजी सैनिक नगर, श्रमिक नगर येथील काही रहिवाशांनी नो ॲक्सेस रस्त्यावर दरवाजे उघडले. काहींनी लोखंडी जिने बसवले. त्यानंतर माजी सैनिक नगरला जाण्यासाठी रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीटची भिंत तोडून रस्ता तयार करण्यात आला. आता तर या ठिकाणी एक मॉलही होत आहे. त्यासाठी पुन्हा भिंत तोडली जाणार आणि त्यामुळे भविष्यात या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याबाबत बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता उत्तम भुतकर म्हणाले की हा रस्ता नो ॲक्सेस असल्याचा अभिलेख सापडत नाही. ते कुठे असल्यास तुम्ही दाखवा. बांधकाम व्यावसायिकाला जाण्यासाठी रस्ता देणं हे क्रमप्राप्त आहे, त्यामुळे त्यांना रस्ता देऊन बांधकामास परवानगी दिली आहे. तर पथ विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धारव हे म्हणाले की रस्त्यावर नो ॲक्सेस असताना संबंधित आस्थापना आणि व्यावसायिकांना सीमाभिंत तोडून रस्ता देता येत नाही. बांधकाम आणि रस्ते विभागाच्या परस्पर विरोधी विधानामुळे या बांधकाम व्यावसायिकांना पायघड्या तर वस्त्यातील रहिवाशांना नियम दाखवून कारवाईची भीती दाखवली जात असल्याचं दिसून येत आहे. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.